हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना बटाट्याचे मोदक बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी हे 3 बटाटे उकडून घेतले, डेसिकेटेड कोकोनट घेतले 1 वाटी, तूप घेतले 1 वाटी, पावडर शुगर घेतली, पिठी साखर आणि मिल्क पावडर घेतली अर्ध्या वाटी, टुटी फ्रुटी आणि जायफळ घेतले. एवढं साहित्य घेतले. आता हा बटाटा उकडून घेतला आहे ना, तर याचं साल काढून घेते मी आता. तुम्ही कच्चा बटाटा पण साल काढून वाफून घेऊ शकता, पण मी उकडूनच घेतले आहे. सगळे साल काढून घेते बटाट्याचे मी. बटाटे उकडून घेतलेत बघा. आता या किसणीने ना किसून घेते मी ते बटाटे. एकदम सोपे हे, उपवासाला सुद्धा चालतात हे. आता बऱ्याच प्रकारचे मोदक मी दाखवलेले आहेत आपल्या चॅनलला, ते पण तुम्ही बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते मी. आता हा बटाटा ना मोजून घ्यायचा एका वाटीने. एक वाटी घेतली बघा, हा बटाटा मोजून घेते बघा असा. एक वाटी आहे आपल्याला हा बटाटा. गॅसवरती पॅन ठेवलाय. आता याच्यामध्ये ना 2 चमचे साजूक तूप टाकून घेते. तूप टाकलंय. आता मग याच्यामध्ये ना हा बटाटा टाकते उकडलेला आणि 2 मिनिटं आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे चांगला. तुम्ही म्हणाल की कसलं बटाट्याचा मोदक वगैरे, पण अशा काही काही इनोव्हेटिव्ह आपण रेसिपी दाखवत असतो आपल्या चॅनलला. त्यामुळे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आणि बेल आयकॉन पण दाबा. बघा झाले आता बटाटा परतून 2 मिनटं चांगला. आता याच्यामध्ये ना 1 वाटी साखर टाकून घेते. तुम्ही ना तुमच्या आवडीनुसार साखर वगैरे टाकायचे, कमी जास्त काय लागत असेल तसे.
साखर पण चांगली मिक्स करून घ्यायची. एकदम सोपे आहेत करायला हे. आता याच्यात मिल्क पावडर टाकून घेते अर्धी वाटी, ते पण मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता याच्यामध्ये ना 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट टाकून घेते, चांगलं मिक्स करून घेते. गॅस सिमवरच आहे. आता गॅस बंद करते. झालं बघा चांगलं परतून. आता हे मिश्रण ना थंड करून घ्यायचं आहे. आता प्लेटमध्ये काढून याच्यात जायफळ किसून टाकते. आता जायफळने कसं चव खूप छान येते, स्मेल पण छान येते. वेलची पावडर असेल तर वेलची पावडर टाकली तरी पण चालेल. आता याच्यामध्ये ना टुटी फ्रुटी टाकून घेते. गॅस बंदच आहे आता. टुटी फ्रुटी टाकल्यामुळे ना एकदम छान दिसतात मोदक, असे टेम्पटिंग असे दिसायला एकदम सुरेख असे दिसतात, लुक चांगले येते त्याने. आता मी थंड करून घेते, प्लेटमध्ये काढते. आहेत की नाही सोपे करायला एकदम असे खूप छान होतात ते असे मस्त माव्यासारखेच दिसतात ते असे एकदम छान. थंड करून घेते. झालंय बघा मिश्रण असं थंड असं छान असं. आता आपण मोदक करून घेऊया. बघा मोदक पट्टी घेतली मी अशी. आता याला ना तुपाने ग्रीस करून घेते.
बंद करून घ्यायचं. असं दाबून दाबून त्याच्यामध्ये मिश्रण भरून घ्यायचं. झाले बघा. आता हे मोदक खोलून घ्यायचं. मोदक किती सुरेख झालेत बघा. मोदक काढून घेते बघा. छान झालेत ना एकदम. हे बघा. कारण मी सगळे मोदक करून घेते आता. झालेत बघा सगळे मोदक करून. रेडी आहेत बघा आपले Batatyache Modak, किती सुरेख झालेत बघा. कसं झालेत बघा Batatyache Modak. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.